नमस्कार मित्रांनो, पारू 8 ऑगस्ट भागामध्ये सावित्री पारूला सांगते, आज मंगळागौरीची पूजा आहे आणि ही तुला करावीच लागणार. अगं लग्न झालेल्या बायका ही करतात. मी तुला मंगळसूत्र काढायला लावलं, ही माझी खूप मोठी चूक झाली, पण इथून पुढे आदित्य बाबांच्या आयुष्यासाठी मी तुला मदत करणार. पारू म्हणते, सावित्री आत्या पण पूजा कशी करायची आणि बा आणि गणी पण घरात आहे. सावित्री म्हणते, अगं मारुती दादा कामावर जाणार आणि गणी शाळेत, त्यावेळेस आपण पूजा मांडूया. पारू म्हणते, सावित्री आत्या आपण दोघी इथं असलो ना सगळ्यांना संशय येईल, त्यापेक्षा तुम्ही पूजा मांडा, मी कामावर जाते, नंतर मी येते आणि तुम्ही जा. सावित्री म्हणते, हां हे बरोबर आहे. प्रीतू आणि प्रिया बाहेर गेलेले असल्यामुळे प्रीतूला प्रत्येक क्षण आठवतो आणि तो खूप आनंदित असतो. तेवढ्यात दिशा येते आणि म्हणते, काय रे प्रीतम एवढा आनंदित? मला माहिती आहे ना एवढा आनंद काय आहे, त्या मेडमुळे ना. पण तुला जी हौस करून घ्यायची ना ती लग्नाआधी करून घे, मी तुला अडवणार नाही, पण लग्न झाल्यानंतर तुझे काय हाल करते ना ते बघ. आणि तुम्ही दोघांनी जास्त आगाऊपणा केला ना, चुटकी वाजवत म्हणते, त्या मेडला गावाकडं पाठवायला मला जास्त वेळ लागणार नाही. प्रीतू म्हणतो, ए तुला नाही घाबरत मी, चल इथे काय आलीस ते सांग. दिशा म्हणते, ठीक आहे, माझं एक तुझ्याकडं काम आहे, तू माझा होणारा नवरा आहे, त्यामुळे तू हे काम करायचं. किर्लोस्कर कंपनीची पारू ब्रँड अँबॅसेडर आहे, आता तू तिला हटवायचं आणि मला ब्रँड अँबॅसेडर करायचं. प्रीतू हसायला लागतो आणि म्हणतो, काही पण काय, पारू कधीच हटू शकत नाही. दिशा म्हणते, ठीक आहे मग मी जाते आणि तुमच्या दोघांबद्दल सासूमामला सांगते, एवढंच काय त्या मेडला पण कामावरून काढते. आता प्रीतूला खूप राग येतो. दिशा म्हणते, हे बघ माझे फोटो. मोबाईलमध्ये फोटो दाखवत म्हणते, वाटते ना मॉडेल, आता हे फोटो तू सासूमामला दाखवायचे. सावित्री पुन्हा पारूकडे जाते आणि म्हणते, मारुती दादा निघाले कामावर? तो म्हणतो, हो ताई. गणी पण शाळेत गेलेला असतो आणि मारुती पण निघून जातो. सावित्री म्हणते, पारू तुझा कामावर, मी पूजा मांडते. किर्लोस्कर घरामध्ये सगळेच बसलेले असतात. दिशा म्हणते, काय गं प्रिया, कसं चाललं काम? कामच करते की अजून काही? सगळे दिशाकडे बघायला लागतात. दिशा म्हणते, नाही म्हणजे तुला गावाकडे जायचं असेल तर जाऊन ये बरं का. प्रिया म्हणते, अहो दिशा मॅडम, माझं आत्ताच काम चालू झालं, मी गावाकडं का जाईल? आणि मला कामाच्या बाबतीत अजिबात हलगर्जीपणा आवडत नाही. आता प्रीतूला काय कळायचं ते कळून जातं. तो म्हणतो, आई मी काय म्हणतो, आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर बदलूया. आता सगळेच आश्चर्यचकित होतात आणि प्रीतूकडे बघायला लागतात. तो म्हणतो, नाही म्हणजे मला असं वाटतं ह्या कंपनीची दिशा ब्रँड अँबॅसेडर व्हावी. आईला म्हणते, प्रीतू काही पण काय, अरे पारूला का बदलायचं? आपल्या कंपनीच्या प्रोडक्टसाठी पारूचा चेहरा अगदी योग्य चेहरा आहे. प्रीतू आता लॅपटॉप दाखवत म्हणतो, आई हे दिशाचे फोटो बघ ना, तुला नक्कीच आवडतील आणि माझी इच्छा आहे. आईला बघते, तिला खूप हसायला येतं.
ती आता श्रीकांतकडे देते आणि श्रीकांत आदित्याकडे. पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक हसू येतं. आता प्रीतू पण बारीक हसायला लागतो. आईला म्हणते, दिशा, तू किर्लोस्कर कंपनीची होणारी मालकीण आहे, तुला ब्रँड अँबॅसिडर व्हायची काय गरज आहे? श्रीकांत म्हणतो, दिशा, तू कंपनीचं एक डिपार्टमेंट सांभाळ. आदित्य म्हणतो, दिशा, पुढील काही प्रोजेक्ट निघाला ना तुझा नक्कीच विचार करू. सगळे हसल्यामुळे दिशाला खूप राग येतो. ती उठून म्हणते, प्रीतम, तुला सगळ्यांसमोर माझी चेष्टा करायला काहीच नाही वाटत का? अरे मी पण करोडींची मालकीण आहे, मी मॉडेलिंग का करेल? प्रीतम, तू माझ्यासोबत असं वागायला नको होतं. सासू मॉम हा चेष्टा करतोय माझी आणि ह्याबद्दल प्रीतमला मी कधीच माफ करणार नाही. ती रडायचं नाटक करते आणि बाहेर निघून जाते. आदित्य म्हणतो, प्रीतम, तू अजून पण सुधारला नाही ना? अशी कुणाची थट्टा करत असतात का? हे तुझं वागणं मला अजिबात आवडलं नाही. जा आणि दिशाची माफी माग. श्रीकांत म्हणतो, जा बाबा जा, बायकांचा राग खूप वाईट असतो. आता आईला त्याच्याकडे बघायला लागते. श्रीकांत स्माईल करतो. प्रीतू बाहेर जातो तर दिशा हसायला लागते आणि म्हणते, काय आला का माफी मागायला? चल माग माझी माफी. तू माझं काम केलं नाही, माझी माफी मागायलाच हवी. आणि तुझी फॅमिली माझ्यावर हसत होती. गाढवाला गुळाची चव काय? प्रीतू म्हणतो, दिशा, कशाला स्वतःला गाढव म्हणतेस? ती म्हणते, ए प्रीतू, तुझ्या त्या आईला अजिबात पारख नाही. काय तर म्हणे मोठी बिझनेस वुमन. तेवढ्या दिशा मागे आलेली असते आणि सगळं ऐकते. आता दोघांचं खूप भांडण सुरू होतं. प्रिया म्हणते, बिचारे प्रीतम सर, ह्या दिशा मॅडमचं लग्न त्यांच्याशी झालं ना त्यांच्या आयुष्याचं वाटोळं होणार. नाही नाही, ह्यासाठी काहीतरी करावंच लागणार. सावित्री पूजा मांडते आणि पारूला फोन करते. पारू जायला लागते तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, काय गं पारू, कुठे निघालीस? कामचोर कुठली? आणि काय गं ते सावित्री आणि तुझं काय चाललेलं असतं? एक जाती एक येती, मला काही कळत नाही का? पारू म्हणते, दामिनी मॅडम, तुम्हाला काय हवं आहे? तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय बनवून देऊ? दामिनी म्हणते, असं म्हणतेस, चल माझ्यासाठी साबुदाणा वडे कर, दही वडे कर, ज्यूस कर आणि अजून बरंच काही सांगते. आता पारू शॉकच होऊन जाते. दामिनी मात्र तिथेच खुर्चीवर बसते. पारू बनवायला लागते. तेवढ्यात सावित्री म्हणते, अगं पारू, तू काय करतेस, का नाही आलीस? आता पारू सावित्रीला खुणवते. दामिनी म्हणते, काय गं सावित्री, काय चाललंय दोघींचं? सावित्री म्हणते, दामिनी मॅडम बघा ना, ह्या पारूला फोन केला, ही येतच नाही आहे. ते तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये ब्रोकलीचं सॅलड लागतं ना, ते घरामध्ये नाही, म्हणून म्हटलं पारूला मार्केटमध्ये पाठवावं. आता दामिनी खूप खुश होते आणि म्हणते, पारू जा. सावित्री, मला खूप बरं वाटलं, तू माझं डाएटचं एवढं ध्यान ठेवते. आता पारू जाऊन बघते तर सगळी पूजा मांडलेली असते, पण तिला पूजा कशी करावी हेच कळत नाही. ती सावित्रीला फोन करते, पण दामिनी उभी असते आणि म्हणते, काय गं सावित्री, आत्ताच पारू गेली, लगेच तिचा फोन, आणि लगेच कट करून टाकते. प्रिया आईला प्रोजेक्टची फाईल दाखवत असते. आईला म्हणते, प्रिया, तू खूप छान काम करतेस. आदित्यने तुझी निवड करून अगदी योग्य केलं. I am proud of you.
तेवढ्यात प्रियाला फोन येतो. अहिल्या म्हणते, घे घे. पारू म्हणते, प्रिया मॅडम, मंगळागौरीची पूजा कशी करायची हे माहिती आहे का तुम्हाला? प्रिया म्हणते, पारू अगं तू कशाला करती मंगळागौरीची पूजा, ते लग्न झालेल्या बायका करतात. अहिल्या म्हणते, पारू आणि मंगळागौर इकडे दे. प्रिया फोन देते. अहिल्या म्हणते, पारू अगं ती पूजा तू नसती करायची. पारू घाबरते पण नंतर म्हणते, बोलावंच लागणार. आणि म्हणते, दिव्याई ती माझी मैत्रीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे, तिला पूजा कशी करायची ना तेच माहिती नाही, म्हणून ती मला विचारते, पण मला पण माहिती नाही. अहिल्या म्हणते, ठीक आहे, स्पीकरवर टाक, कशी पूजा करायची हे मी सांगते, तिला म्हणावं तू लगेच पूजा कर. तेवढ्यात सावित्री येते पण पारू तिला खुणवते. आता अहिल्या सांगत असते आणि पारू पूजा करत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.